नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आप्पासाहेब उर्फ जगन्नाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हुपरी परिसर केमिस्ट असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. अखिल भारतीय औषध विक्रेता संघटना व महाराष्ट्र राज्य औषध विक्रेता संघटना अध्यक्ष आप्पासाहेब उर्फ जगन्नाथजी शिंदे यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त रक्तदान हेच श्रेष्ठदान हा महान विचार घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व केमिस्ट बांधव व त्यांच्या मित्रपरिवारांकडून देशभरातून पंच्याहत्तर हजार बॉटल रक्तसंकलन करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे हॉटेल पॉप्युलर येथे आयोजित केले आहे. जास्तीत जास्त रक्तदान करून एक मोलाचा वाटा उचलूया, असे आवाहन हुपरी परिसर केमिस्ट असोसिएशनने केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.